नमस्कार शेतकरी बांधवांनो, अवकाळी पावसासंबंधात अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मित्रांनो, दिनांक एक मार्चच्या दरम्यान एक मजबूत डब्ल्यू डी येणार आहे आणि या डब्ल्यू डीमुळे एक मार्च ते तीन मार्च दरम्यान कोणकोणत्या भागात वादळी पाऊस राहणार आहे याबाबतची अत्यंत महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला वर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, दिनांक एक मार्च ते तीन मार्च दरम्यान जवळजवळ चार राज्यात आणि पहाडी भागात मोठ्या प्रमाणात वादळी पाऊस, बर्फबारी आणि काही भागात गारपीटसुद्धा होण्याची दाट शक्यता आहे. दिनांक एक मार्च रोजी महाराष्ट्रातील नागपूर, गोंदिया, भंडारा या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहू शकतो. तसेच अमरावती, अचलपूर, आर्वी, अकोला, अकोट, कारंजा या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच यवतमाळ, वर्धा, पांढरकवडा या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक एक मार्च रोजी उत्तर भारतातील राजस्थानमधील बिकानेर, देवा, गंगासागर तसेच जम्मू काश्मीर या भागात मध्यम ते भारी स्वरूपात वादळी पाऊस राहणार आहे. तसेच काही भागात गारपीटसुद्धा होणार आहे आणि पहाडी भागात हलक्या प्रमाणात बर्फबारीसुद्धा होणार आहे. मित्रांनो, दिनांक दोन मार्च रोजी राजस्थानलगत एक लो प्रेशर निर्माण होणार आहे आणि त्यामुळे गुजरातमधील जामनगर, अहमदाबाद तसेच राजस्थानमधील जोधपूर, कोटा, ग्वालियर, जयपूर, उदयपूर या भागात मध्यम ते भारी स्वरूपात वादळी पाऊस राहणार आहे. तसेच दिल्ली, जम्मू काश्मीरसहित पहाडी भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच पहाडी भागात हलक्या प्रमाणात बर्फबारीसुद्धा होणार आहे. मित्रांनो, दिनांक दोन मार्च रोजी महाराष्ट्रातील अमरावती, अचलपूर, वरुड तसेच भंडारा, गोंदिया या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहू शकतो. मित्रांनो, दिनांक तीन मार्च रोजी दिल्ली, ग्वालियर, अहमदाबाद, जम्मू काश्मीर तसेच संपूर्ण पहाडी भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. तसेच नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agricultur & Hawaman या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.